श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तर काही दिवसांवरतीच होळी हा सण आलेला आहे आणि होळी येण्याआधीच आपल्या घरामध्ये आपण काही वस्तू खरेदी केल्या तर आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडणार नाही, आयुष्यभराची दरिद्री आपल्या घरातून निघून जाईल. काही वास्तुदोष असतील, नजरदोष असतील तर ते संपतील. त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर त्या कोणत्या वस्तू आहेत, मी अशा तुम्हाला पाच वस्तू सांगणार आहे, तर त्यापैकी तुम्ही एखादी तरी वस्तू नक्कीच खरेदी करू शकता. तर त्यामुळे त्या वस्तू कोणत्या आहेत त्या आपण यापुढे जाणून घेऊयात. होळी हा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि होळीच्या एक दिवस आधी holi Dahan केले जाते. यावर्षी होळीचा सण पंचवीस मार्चला साजरा केला जाणार आहे आणि चोवीस मार्चला holi Dahan होणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की काही वस्तू होळीच्या दिवशी किंवा होळीच्या आधी घरामध्ये नक्कीच खरेदी केल्या जातात. होळीच्या दिवशी किंवा त्याआधी असे काहीतरी खरेदी केले जाते त्या ज्यामुळे आपल्या जीवनात आनंद टिकून राहतो आणि कोणत्याही प्रकारच्या त्रासाला सामोरे जावं लागत नाही. हिंदू कॅलेंडरनुसार holi Dahan हे प्रदोष काळात फाल्गुन पौर्णिमेच्या तारखेला केले जाते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्रकृष्ण प्रतिपदा तिथीला रंगांनी होळी खेळली जाते. हिंदू धर्मात होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दरवर्षी होळी हा सण साजरा केला जातो. शास्त्रानुसार होळीच्या दिवशी काही उपायही केले जातात. असे केल्यामुळे देवी लक्ष्मी नेहमी घरात वास करते आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. होळीच्या आधी किंवा होळीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तू या घरामध्ये आणू शकतो ते आपण यापुढे जाणून घेऊया. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये असे अनेकदा पाहिले असेल की की खूप प्रयत्न करूनही आयुष्यामध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये सुख समृद्धी नांदत नाही. तुमच्या घरामध्ये असं होण्यामागे तुमच्या घरामध्ये वास्तु वास्तुदोष असू शकतो. हे टाळण्यासाठी तुमच्या घरी तुम्ही आंब्याच्या पानांचे तोरण या होलाष्टकामध्ये घराच्या मुख्य दरवाजावर लावायचे आहे. आंब्याच्या पानांचे तोरण किंवा झेंडूच्या फुलांचे तोरण हे नकारात्मकता दूर करते आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आंब्याच्या पानांचे तोरण हे आपल्या दरवाजावरती, मुख्य दरवाजावरती लावायचे आहे. त्यामुळे घरामधील जो वास्तुदोष आहे तो दूर होतातच, शिवाय आपलं घरसुद्धा सुंदर दिसतं. तसेच तुम्ही दुसरा उपाय असा करू शकता किंवा दुसरी वस्तू अशी खरेदी करू शकता, तर घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला फिश टँक ठेवायचा आहे. तर तुमच्याकडे आपल्याकडे आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो जे श्रीमंत घरं असतात तर त्यामध्ये आपण फिश टँक ठेवलेला असतं, तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच घरांमध्ये गेल्यावरती. तर तो फिश टँक आहे तो, तर ते सुद्धा तुम्ही या होळीच्या आधी खरेदी करू शकता. तर घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला फिश टँक हा ठेवायचा आहे, कारण ते कुबेराचे स्थान मानले जाते. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी ही टिकून राहते. घरात संपत्ती आणण्याचा हा एक निश्चित मार्ग मानला जातो. होळीच्या आधी तुमच्या घरी बांबूचे रोपसुद्धा नक्की लावायचे आहे. बांबूच्या रोपामुळे घरात सौभाग्य येते.
तर यानंतरची वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. तुम्ही पाहिले असेल की लोक अनेकदा आर्थिक अडचणीत असतात, किती उपाय करतात पण त्यांना काही त्यामध्ये यश मिळत नाही. घरामध्ये बऱ्याच आर्थिक अडचणी येतात, त्यामध्ये सुद्धा त्यांना उपाय करूनही यश मिळत नाही. तर तुम्ही पाहिले असेल की लोक अनेकदा आर्थिक अडचणीत असतात, त्यामुळे होळीच्या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करून आणू शकता. होळीच्या दिवशी असे केल्यामुळे घरातील आर्थिक समस्या दूर होतात. हे चांदीचे नाणे लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून त्यावर हळद लावून तिजोरीत ते नाणे ठेवावे. या उपायाने आर्थिक समस्यापासून सुद्धा सुटका मिळते. तसेच यानंतरची वस्तू आहे धातूचा कासव. तर हिंदू धर्मामध्ये कासव हा अत्यंत पवित्र प्राणी मानला जातो. अशा स्थितीत होळीच्या दिवशी धातूचे कासव खरेदी करून घरी आणणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. जेव्हाही तुम्ही कासव खरेदी करचाल तर त्या त्याच्या पाठीवरती श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र हे अवश्य असावे. असा कासव आपल्याला खरेदी करायचा आहे. असा कासव घरातील पूजेच्या ठिकाणी बसवणे चांगले मानले जाते. तर या उपायाने सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये कायमचा वास करते. स्वस्तिक हे शुभ आणि मांगल्याचे प्रतीक आहे. त्याचसोबत स्वस्तिकच्या चिन्हात स्वयं माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तसेच आपल्या मुख्य दरवाजा हा सुंदर आणि स्वच्छ असावा, कारण या दरवाजामधून सर्व शुभ गोष्टी आपल्या घरात प्रवेश करत असतात. आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला पळणारे घोडे याचे चित्र नक्की लावावे. या चित्रात कमीत कमी सात घोडे नक्की असावे. त्यांचा रंग हा लाल किंवा काळा नसावा. असे पळणारे घोडे जर का ईशान्य दिशेला लावले तर धन आगमनाचे अनेक स्रोत निर्माण होतात आणि आपली आर्थिक समस्या कमी होत जाऊ शकते. शेवटची वस्तू आहे पिरामिड. यामध्ये धन आकर्षित करण्याची ताकद असते. यामुळे आपल्याला घरामध्ये धन संपत्ती, धन जास्तीत जास्त प्रमाणात यावे असे वाटत असेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण वेळ जास्त घालवतो त्या ठिकाणी पिरामिड ठेवावे. तर या पाचपैकी कमीत कमी एक वस्तू तरी तुम्ही घरामध्ये होळी येण्यापूर्वी नक्कीच खरेदी करायची आहे. त्यामुळे घरातील आर्थिक समस्या कमी होऊ शकते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.